दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रात राहून मराठी भाषा बोलण्यास नकार दिल्याच्या मुद्द्यावरून अनेकदा वाद निर्माण झाल्याच्या घटना सतत समोर येत आहेत. चारकोपरमधील एअरटेल गॅलरी येथे काम करणाऱ्या महिला कर्मचारीने मराठीत बोलण्यास नकार देण्याचा प्रकार, तसेच वर्सोवा येथील डीमार्टमधील कर्मचाऱ्याकडून मुझे मराठी आती नहीं, मैं हिंदी बोलूंगा असे म्हणत वाद झाल्याचे प्रकार ताजे असतानाच आता मुंबईत असाच आणखी एक प्रकार घडला आहे. मराठी न बोलणाऱ्या सुरक्षा रक्षकाला मनसे सैनिकांनी चांगला चोप दिलाय. मुंबईतील पवई येथे असणाऱ्या L&T कंपनीतील सुरक्षा रक्षकाने मराठी भाषेविषयी अपमानजनक वक्तव्य केले. मला मराठी येत नाही असं म्हणत मराठी गया तेल लगाने असं वक्तव्य या सुरक्षा रक्षकाने केलं. त्यामुळे सुरक्षा रक्षक आणि तरुणामध्ये वाद झाला. सुरक्षा रक्षकाने मराठीत बोलावे असा आग्रह तरुणाने धरला, पण मुझे मराठी आती नहीं, हिंदी बोलता हूँ, मराठी गया तेल लगाने असे मराठी भाषेविषयी अपमानजनक वक्तव्य सुरक्षा रक्षकाने केले. त्याच्या या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झाला आहे. या वादात मनसेने उडी घेत सुरक्षा रक्षकाला कानशिलात लगावताच त्या सुरक्षा रक्षकाने मनसे प्रमुख राज ठाकरे आणि मराठी माणसाची माफी मागितली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली. मराठी भाषेचा वापर करण्याचा त्यांनी आग्रह धरला. मराठी बोलला नाही तर कानफटीत बसणार असा सणसणीत इशारा राज ठाकरे यांनी दिला. त्यानंतर मनसे सैनिक कामाला लागले. मराठी न बोलणाऱ्या परप्रांतीयांना मनसे सैनिकांकडून चोप देण्यास सुरुवात केली आहे. मराठीचा अपमान करणारे आता मनसे सैनिकांच्या रडारावर आहेत. बँक, रेल्वे स्टेशन, सरकारी आस्थापनांमध्ये मराठीचा वापर करण्याचा आग्रह मनसेकडून धरण्यात आलाय. मराठीचा वापर जर केला नाही तर खळखट्याक करण्याचा इशारा मनसे सैनिकांनी दिला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.